तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वप्रथम स्वागत. आणि हे बघा, इकडे चालले आहे मी शेतात. तर शेतात जाताना जो पराडा आहे तर खूप छान असं नैसर्गिक वातावरण इकडे होतं आणि खूप असं छान इकडे वाटत होतं. तर बघा आता कसं की खालूनसुद्धा असा रस्ता आहे बैलगाडीचा वगैरे ट्रॅक्टरचा, तर पण तिकडे पूर्ण असा चिखलच झाला होता, कारण पाऊस काही यावर्षी काही नाव घेऊन राहिला उघडायचा. तर म्हणून इकडे अशा पराड्याच्याच रस्त्याने मी शेतात आले होते. परंतु खूप छान वाटलं इकडे आणि चिखल वगैरे काही नव्हता. तर भक्कम असे भरपूरच प्राणी वगैरे इकडे बघायला भेटले, तर ते नक्कीच आपल्या ओळखीचे आहेत. तर आमचे गुरं आणि काही बकऱ्या पण इकडे होत्या, तर ते मी थोडंफार इकडे व्हिडिओ घेतला आहे. तर बघा इकडे जे रोजच आमचे बैल वगैरे शेतात येतात, तर तेव्हा कसं या काही चिखलानं खूपच त्यांच्या अशा बेजाऱ्या होऊ राहिल्या, कारण पाऊस हा सतत सुरूच आहे आणि रस्ता काही कोरडा काय होऊन नाही राहिला. आता दिवसभर यांना चारावं लागतं आणि संध्याकाळी जे दुधाची जनावर आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा हिरवा चारा न्यावा लागतो, म्हणून इकडे बैलगाडी घेऊन शेताकडे यावं लागतं. तर अशी बेजारी इकडे बैलांची सुरू आहे. आणि हे बघा, या पराड्यावरती खूप छान अशा बकऱ्यासुद्धा चरत होत्या. तर सुंदर असं दृश्य इकडे आहे आणि हाच व्हिडिओ मी थोडाफार घेतला. आज काम कमी आणि हेच जास्त सुरू होतं, कारण इतकं सुंदर इकडचं वातावरण दिसत होतं. आणि हा जो पराडा आहे तर भरपूरच इकडची जे आमची शेत आहे, कारण आता भावकीतलीच शेतं जवळजवळ असतात, तर पूर्वीपासूनच हा गुरांना चरण्यासाठी एवढा असा ठेवून दिला आहे. परंतु आता भरपूरच जणांकडे काही गुरे नाहीत, परंतु अशा बकऱ्या वगैरे इकडे चरत असतात. तर इतकं सुंदर हे वातावरण होतं. आणि इकडे आता करायचे आहे आम्हाला जेवणं. तर जेवणाचा डबा वगैरे सोबतच आणला होता, परंतु आमचा होता आज दुसराच प्लॅन. आम्हाला मक्का आणि काही शेंगासुद्धा भाजायच्या होत्या पराड्यावरती, पण माचीसच घरी राहून गेली. तर असा आमचा इकडे प्लॅन काही आता जो ठरला होता तर तो काही झाला नाही. तर आता जेवण वगैरेच करायचे आहे. तर अशा प्रकारे आज काही काम कमी आणि हेच वातावरण इतकं सुंदर होतं. तर बघा इकडे आमची तुम्हाला दिसत असेल काळी मैनासुद्धा चरत आहे आणि इकडे आहे बकऱ्या, काही गुरंसुद्धा होते. तर खूप असे छोटे छोटे यांचे पिल्लं वगैरे बकऱ्यांचे तर मस्त असे चरत होते. आणि त्यांना जो पाला वगैरे लागतो तर तो पूर्ण त्या पराड्यावर असल्यामुळे खूप छान प्रकारे इकडे चरत होत्या बकऱ्या. आणि कसं की पाण्या वगैरेची बी व्यवस्था इथे जवळच आहे, कारण की खालीच नदी आहे आणि जे नदीचं आमचं शेत आहे तर तिथूनच विहीर आहे, विहिरीहूनच पूर्ण शेतात अशी पाईपलाईन तिकडे करेल आहे. तर एखाद दिवशी मी तुम्हाला विहीर आणि आमची जे पाईपलाईन वगैरे करेल आहे तो सुद्धा व्हिडिओ टाकेल. आणि आता जर शेतात जर म्हटलं तर खूप असं चिखल आहे आणि तिकडे पाय पण फसत आहे, कारण कसं की पाऊस सतत सुरूच आहे, सकाळी येतो किंवा संध्याकाळी येतो, त्यामुळे त्याची हजेरी सुरूच आहे. तर म्हणून कसं की या पराड्यावरतून जे पाणी येतं तर ते पूर्ण इकडे शेतात जातं. आणि हे बघा, इतकी सुंदर अशी सोयाबीन होती. तर यावर्षी खूप छान सोयाबीन होती, परंतु झालं काय की पाऊस हा चालू असल्यामुळे पूर त्याच्यात सुरूच आहे. 7-8 दिवसा मिळून वरती जर पाऊस जर पडला तर येळगावच्या धरणाचे जे दरवाजे आहे ते जर खुले सोडले तर इकडे आमच्या नदीतून लगेच पाणी चाललं जातं. आणि तेच होऊ राहिलं की थोडा जर पूर उसरला वसरला की लगेच पाणी येतं आणि सोयाबीन बघा अशी पूर्ण लोळून गेली आहे आणि खालच्या शेंगा पण सडल्या आहे. तर आता या ठिकाणी काही हे सोयाबीन पण सोंगायचं काही काम पडत नाही. तर असं आता भरपूरच यावर्षी नुकसान झालं या पाण्यामुळे. परंतु आता हा जो रस्ता आहे तर याच रस्त्याने सुद्धा मी आता घरी पण जाणार आहे, अगदी पराड्यानेच. तर अशा प्रकारे इकडे बघा छोटासा ब्लॉग मी तुमच्यासाठी टाकला आहे, कारण खूप छान वातावरण इकडे वाटलं. आणि ह्या बघा चिखल, तर जो हा रस्ता आहे बैलगाडीचा वगैरे, ट्रॅक्टर वगैरे, मोटरसायकल येतात, तर त्या रस्त्यात पूर्ण चिखलच चिखल आहे. आणि म्हणून थोड्याफार आता बेजाऱ्या इकडे शेतकऱ्यांच्या सुरू आहेत. परंतु शेतात काही काम असलं म्हटलं की यावंच लागतं आणि शेतकऱ्यांना कसं आपले कामं करावं लागतात, कारण कसं की केलं नाही तर त्यांचं जमतच नाही. तर बघा ही सोयाबीन किती सडली आहे, तर कारण याच्यात सारखा सारखा असा पूर सुरूच आहे, त्यामुळे सोयाबीन ही पूर्ण अशी सडून गेली, लोळून गेली. खूप छान सोयाबीन होती ना, अगदी कमरेपर्यंत सोयाबीन वाढली होती, परंतु सतत पाणी गेल्यामुळे लोळी. आणि ते बघा तुम्हाला शेतात पण कसं पाणी इकडे दिसत आहे. तर अशा प्रकारे आता चाललो आहे आम्ही घरी आणि इकडे आता घरीसुद्धा इकडूनच जाणार.